G 24 taas, सर्वसामान्यांच्या मनाच्या आयुष्याचे एकमेव व्यासपीठ. डॉ. गणपतराव देशमुख महाविद्यालयात आज कॅम्पस ड्राईव्हचे आयोजन. याबाबत काय सविस्तर वृत्त आहे, चला पाहूया. सांगोला प्रतिनिधी. आज बुधवार 2 एप्रिल रोजी डॉक्टर गणपतराव देशमुख महाविद्यालय व आयशकांता ॲनालिटिक पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर गणपतराव देशमुख महाविद्यालय, सांगोला येथे कॅम्पस रिक्रुटमेंट ड्राईव्हचे आयोजन करण्यात आल्याची माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सिकंदर मुलानी यांनी दिली आहे. सदर कॅम्पस रिक्रुटमेंट ड्राईव्हसाठी महाविद्यालयातील संगणकशास्त्र विभागातील पदवीच्या तृतीय वर्षात असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी उपस्थित राहावे. कॅम्पस रिक्रुटमेंटसाठी सर्व विद्यार्थ्यांनी सकाळी ठीक 10 वाजता युनिफॉर्म घालून सोबत आयडेंटिटी कार्ड घेऊन महाविद्यालयात उपस्थित राहावे. सदर कॅम्पसचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी फायदा घ्यावा, असे आवाहन संस्था अध्यक्ष अनिकेत भैया देशमुख व संगणकशास्त्र विभाग प्रमुख हनुमंत कोळेकर सर यांनी केले आहे. अधिक माहितीसाठी प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक निसार शेख, मोबाईल नंबर 9766525782 यांच्याशी संपर्क साधावा.